शब्दाची जात सगळ्यात जास्त परीक्षेत प्रश्न शब्दाच्या जातीमध्ये नाम हे महत्वाची जात आहे. सगळ्या शब्दात सगळ्यात जास्त वापर करून. आता हा सुंदर जो आहे हा वाक्यातला विशेषण आहे. सुंदर इमारत, सुंदर मुलगा, सुंदर गाडी. सुंदर हा शब्द कोणत्या ना कोणत्या घटकाबद्दल विशेष काहीतरी बोलते, अधिक काहीतरी बोलते. बरं, या विशेषणाला आपल्याला तर भाववाचक नाम जो असतो हा दुसऱ्याच्या आश्रयाने, विशेषण, विशेष नाम, सामान्य नाम यांच्या आश्रयाने असतो. यांना काही प्रत्यय लागून भाववाचक नामे बनतात. त्या प्रत्ययामध्ये सांगितले जाते यत्वपना, यत्वपना, ताई गिरी किंवा आई. हे लिहून देणार आहे मी तुम्हाला. ताई गिरी, गिरी की वा आई. आई नावाचा प्रत्यय असतो. बाबा नावाचा राहते का? असता तर सांगितलं असतं. चला म्हणा काय आहे? यत्वपना ताई गिरी किंवा आई. पहिला प्रत्यय कोणता? य. दुसरा त्व. मग काय झालं? आपण एखादा विशेषण उचललो. कोणता विशेषण आहे हा? याला य प्रत्यय लावायचा आहे. आयुष्यभर लक्षात ठेवा, काही प्रत्यय लावताना पहिल्या अक्षरामध्ये वृद्धी घडते. वृद्धीची कन्सेप्ट आहे. वृद्धी होणे म्हणजे नेमकं काय? तर पहिल्या अक्षरामध्ये समजा अस्वर जर असेल तर बोंबलून अ चा आ बनते. ई स्वर असेल तर ई चा ऐ बनतो. ईचा काय बनतो? ऐ. आणि उ स्वर जर असेल तर उ चा औ बनतो. या कन्सेप्टला वृद्धी होणे म्हणतात. बनतात तर नेमकं का? कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. आणि म्हणून मग मला एकदा लास्ट टाइम सांगा, अ चा काय बनल? ई चा ऐ. ईचा काय बनल? ऐ. उ चा औ. मग हा शब्द काय होता? अरे हा शब्द काय होता? सुंदरला कोणता प्रत्यय लावणार आहोत? आणि मग पहिल्या अक्षरामध्ये वृद्धी घडते आणि सुंदरचा याच्यामध्ये काय दिसल? सौंदर्य. ओमला काय दिसल? आणि असा जो नाम आहे हा नाम असतो कोणता वाचक? आणि यालाच नाव परत काही दुखणार अरे क्लिअर का सगळ्यांना? तर हे आपले भाववाचक नामाच्या बाबतीमध्ये सांगितलं जाते. बरेच सारे उदाहरण आहे. जसं मी जर एखादं उदाहरण म्हटलं, शूर नावाचा शब्द, शूरचा काय होईल? एकदम करेक्ट. शूरचा शौर्य, धीरचा धैर्य, प्रवीणचा प्रावीण्य, प्रवीणचा काय होईल? प्रावीण्य. आणि नाम बदल कोणता? भाववाचक. अरे कोणता नाम? समजताय सगळ्यांना? बरेच सारे उदाहरण आहे. आपल्याला मागे आयोगाने एकदा क्वेश्चन आला होता, शौर्य, मौर्य, धैर्य, कौर्य. शौर्य, मौर्य, धैर्य आणि कौर्य. आणि आयोगाने विचारलं खालीलपैकी भाववाचक नाम कोणता नाही? भाववाचक नाम कोणता नाही तर कोणता नाही?
कौर्य. कौर्य हा शब्द क्रूर पासून बनला. क्रूर मुलगा, क्रूर माणूस, क्रूरचा कौर्य होतो. आणि मला एक सांगा, जसं मौर्य आहे, मौर्य, बरं भाववाचक नामे आयुष्यभर लक्षात ठेवा, भाववाचक नामे हे गुणधर्मदर्शक नामे असतात. कोणता दर्शक? काही ना काहीतरी गुणधर्मांचा बोध होतो. आता हा जो मौर्य आहे, हा मौर्य काही गुणधर्मदर्शक नाम नाही. मौर्य हा आडनाव आहे. अरे मौर्य काय आहे? तुम्ही नाव ऐकलं असेल चंद्रगुप्त मौर्य. समजताय सगळ्यांना? ते आडनावाच्या बाबतीमध्ये आहे. म्हणजे भाववाचक नाम कोणता नाही तर मौर्य नाही, कारण भाववाचक नामे कोणत्याही व्यक्ती, वस्तू, प्राणी, पदार्थ, ठिकाणे यांचे नाव नाही राहत, त्यामधल्या गुणधर्माला दिलेले नाव असते. मग यावरून आपल्याला नामाचे प्रकारामधला सिद्ध नामेमधला पहिला कोणता होता? धर्मवाचक. धर्मवाचक नाममधला भाववाचक. आणि लक्षात ठेवा, भाववाचक नामे तेच आता जे बोललो, सोबत काही भावना दर्शवणारी नामे पण भाववाचक नामे असतात. भावना दर्शवणारी नामे, भावना दर्शवणारी म्हणजे जसं भावना, दुःख, प्रेम, यश, विश्वास, हे सगळे भाववाचक नामे आहेत. केव्हा केव्हा भाववाचक नामे जन्म आणि स्थिती, सॉरी स्थिती आणि क्रिया, तारुण्य, बाल्य, सगळे भाववाचक नामे आहेत. सगळं डाटा सेव्ह करून देतो तुम्हाला, पण सध्या थोडक्यात बोलून घेऊ आपण. आवाज पोचताय सगळ्यांना? ठीक आहे. आणि नाम नावाचा जो चॅप्टर आहे सोपा आहे, सिंपल आहे, काही नाही. पण यावरती परीक्षेत आयोग वेगवेगळ्या टाईप्सने टर्न करून परीक्षेत प्रश्न असतात. त्यानंतरचा होता धर्मीवाचक नाम. अरे कोणता वाचक? आता धर्मीवाचक म्हणजे काय? धर्म म्हणजे गुण. आता ज्या नावामध्ये गुण राहील, गुण वास करल, तो नाम आपला धर्मीवाचक. आणि या धर्मीवाचकलाच कोणता नाम म्हणायचा? तुम्हाला जर एखाद्या वेळेस आयोगाने विचारलं खालीलपैकी वस्तुवाचक नामे कोणती, तर सांगता यायला पाहिजे वस्तुवाचक नामे पहिला नाम आणि दुसरा नाम विशेष नाम. तसं तर पाहायला गेला ना, अरे गुड मॉर्निंग रे.
Good morning sir.
वस्तूचे दोन प्रकार. वस्तूचे दोन प्रकारामधला पहिला आहे जाती. पहिला काय निघतो अर्थ? जाती. पहिला अर्थ निघतो जाती आणि दुसरा अर्थ निघतो व्यक्ती. जाती म्हणजेच कोण? तर जाती म्हणजे लक्षात ठेवा, एकसारख्या दिसणाऱ्या वस्तू, एकसारख्या दिसणाऱ्या वस्तू, एकसारख्या दिसणाऱ्या वस्तू ना जाती म्हणतात. आणि एकसारख्या दिसणाऱ्या वस्तूमध्ये समान गुणधर्म, सारखा गुणधर्म, सामान्य गुणधर्म असतो, म्हणून तो नाम असतो. कोणता नाम? बरं मला एक सांगा, एखादा नाम जर उच्चारलो आता मी, वाचा ना, बोला ना, काय आहे हा? बरं नदी हा नाम उच्चारल्या उच्चारल्या याच नद्यासारखे दिसणारे नद्या नाही उभ्या होतील का? अरे गंगा नदी, यमुना नदी, गोदावरी, वैनगंगा, कळत आहे का? म्हणजे एखादा नाम उच्चारल्या उच्चारल्या त्याच नामासारखे दिसणारे नाम जर डोळ्यासमोर उभे झाले एकसारखे, तर डायरेक्ट आन्सर असेल आपला सामान्य नाम.
आणि याच्यापेक्षा सोपी दुनिया नाही बरं. बरं, एखादं उदाहरण परत मी घेतलो इथं. आता बोला ना, सांगा काय हा? बरं, पर्वत म्हटल्यानंतर याच पर्वतासारखे दिसणारे पर्वत उभे होतील ना? सह्याद्री, अरवली. कळलं सगळ्यांना? जसं शहर नावाचा शब्द आहे, शहर हा नाम उच्चारल्या उच्चारल्या त्या शहरासारखे दिसणारे शहर उभे होतील. गडचिरोली, मुंबई, पुणे. काय टेन्शन आहे? आणि या नामांना म्हणतात कोणता नाम? मला सगळ्यांनी सांगा, सामान्य नामांना, सामान्य नाम हा कोणाचा प्रकार आहे? धर्मीवाचक. म्हणजेच कोण? वस्तूचे किती प्रकार? दोन. पहिला जाती. पहिला कोण सांगा?
जाती.
आणि जातीवाचक असणारा नाम कोणता नाम?
सामान्य.
आणि मग सामान्य नामाचेच असे दोन प्रकार, पहिला पदार्थवाचक आणि दुसरा समूहवाचक. पदार्थ म्हणजे मला हे सांगा, आलू, भजा, समोसा हा पदार्थवाचक होते का? नाही. तर जे नाम आपण संख्येत नाही मोजू शकत, परिमाणात मोजतो, प्रमाणात मोजतो. एखाद्या वेळेस जर आपण पंपावर वगैरे गेले तुम्ही पेट्रोल पंप, तर आपण त्याला असंच म्हणतो का 2-4 पेट्रोल दे म्हणून? तर काहीतरी एक प्रमाण सांगतो, 1 लिटर, 2 लिटर. आणि मग हे पेट्रोल, डिझेल, रॉकेल, तांदूळ, 1-2 तांदूळ दे असं नाही म्हणत, अर्धा किलो, 1 किलो असं काहीतरी सांगतो. सोने, चांदी हे सुद्धा पदार्थवाचक. चॉकलेट हा व्यवहारातला पदार्थ आहे. चॉकलेट नेहमी असंच म्हणता का 2 किलो दे, 3 किलो दे? चॉकलेटांना मोजू शकत नाही का? अरे मोजू शकतो ना. आणि मग हे जे आहे, मग चॉकलेट हा पदार्थवाचक नाही. पण ज्या नामांना संख्येत मोजता येत नाही तो असतो पदार्थवाचक. आता तर बोलतच आहोत, परत लिहून पण देणार आहे, डायरेक्टली तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होऊन जाते. दुसरा टाइप्स असतो समूहवाचक. आता मला सांगा, एकटा जर एकटाच बसून असता तर आपण त्याला म्हटलं असतं का हा वर्ग भरला म्हणून? वर्गात किती एकटाच राहते की एकापेक्षा एकटा असतो की समूह असतो? आणि आपण मग एकापेक्षा जास्त जण एकत्र आलो आणि आपला एक बनला वर्ग, हा असतो समूहवाचक नाम. अरे कोणता वाचक? एखादा पक्षी उडत आहे, तुम्ही असंच म्हणाल का हा थवा चालला म्हणून? नाही. त्या पक्ष्यांचा काय पाहिजे? समूह. मग थवा, कळप, सैन्य, समिती, मंडळ, परिषद हे सगळे सामान्य नाम. त्यानंतर बरं एक लक्षात ठेवा, हा समजला का भावाचं नाम सगळ्यांना? हा नाम कोणता आहे? सामान्य. आणि लास्ट मध्ये उरलेला कोणता नाम आहे? विशेष. विशेष नाम हा कसा असतो?
आता आयुष्यभर लक्षात ठेवा, व्यक्ती म्हणजेच कोण? जे वस्तू एकटी असते. व्याकरणातली वस्तू व्यक्ती वेगळी, व्यवहारातली व्यक्ती वेगळी. व्याकरणामध्ये जी व्यक्ती एकटी असते तिला व्यक्ती असं म्हणतात, जो घटक एकटा असतो. आता मगाशी मी म्हटलं, चला हा सांगा काय आहे हा? पण या पर्वतापैकी एका पर्वताला नाव ठेवलो आणि मी म्हटलं सह्याद्री पर्वत. सांगा ना कोणता पर्वत? मग मला सगळ्यांनी सांगा, सह्याद्री पर्वत आहे किती? एक. जो एकटा असतो तो विशेष असतो आणि जो विशेष असतो तो कोणता नाम असतो? विशेष नाम. जसं मगाशी बोललो शहर, आणि आयुष्यभर लक्षात ठेवा, विशेष नाम हा ठेवलेला नाम असते. पर्वताला एक नाव ठेवलो सह्याद्री पर्वत, तो बनला विशेष नाम. जसं शहर आहे, त्या शहराला एक शहर घेतलं गडचिरोली शहर, नाव ठेवलं गडचिरोली, मग तो बनला आपला, बोला कोणता नाम? समजताय का सगळ्यांना? तर हे नामाच्या कन्सेप्ट मध्ये सांगितलं जाते. साधित नामे तीन असतात, पण मुख्य प्रकार विचारले तर तीनच सांगा, भाववाचक, सामान्य नाम आणि लास्ट मध्ये विशेष नाम. एक काम करा, पहिला नंबर हेडिंग टाका, धर्मवाचक नाम. धर्मवाचक नामे लिहा ना, धर्मवाचक नामे. आणि त्या धर्मवाचक नामेच्याच पुढे लिहायला लागा, धर्म म्हणजे गुण, धर्म म्हणजे गुण, धर्म म्हणजे गुण. बढिया. धर्म म्हणजे काय लिहिल्या? गुण. कॉमा द्या, कंटिन्यू. ज्या नामाने व्यक्ती वस्तू, व्यक्ती वस्तू प्राणी पदार्थ, ज्या नामाने व्यक्ती वस्तू प्राणी पदार्थ, ज्या नामाने व्यक्ती वस्तू प्राणी पदार्थ ठिकाणे, ठिकाणे, ठिकाणे यामधील गुणधर्मांचा बोध होतो, यामधील गुणधर्मांचा बोध होतो, यामधील गुणधर्मांचा बोध होतो, त्या नामांना धर्मवाचक नाम म्हणतात. त्या नामांना धर्मवाचक नाम असे म्हणतात. धर्मवाचक नामाला तुम्हाला माहित आहे भाववाचक नाम पण म्हणतात. भाववाचक, गुणवाचक, गुणबोधक टाकून द्या.
खालच्या ओळीमध्ये 1 16 लिहायला लागा, लिहा. भाववाचक नामे हे गुणधर्मदर्शक नामे असतात. भाववाचक नामे हे गुणधर्मदर्शक नामे असतात, म्हणजे गुण दर्शवतात, गुणधर्मदर्शक नामे असतात. भाववाचक नामे हे गुणधर्मदर्शक नामे असतात. परत खालच्या ओळीमध्ये भाववाचक नामे हे आश्रित नामे असतात. भाववाचक नामे हे आश्रित नामे असतात. आश्रित, दुसऱ्याच्या आश्रयाने आश्रित नामे असतात. ठीक आहे, बढिया. काय म्हणतो बाकी? गुणधर्मदर्शक असणारा नाम कोणता सांगा पटकन. भावाचक, सामान्य की विशेष नाम? गुणधर्मदर्शक नाम कोणता? आत्ताच लिहिले. अरे अरे गुणधर्मदर्शक नाम कोणता लिहिले ना आता? ठीक आहे, बढिया. खालच्या ओळीमध्ये असं लिहा आता, सामान्य नाम, विशेष नाम, सामान्य नाम, विशेष नाम व विशेषण, व विशेषण, सामान्य नाम, विशेष नाम व विशेषण यांना यांना यत्वपणा, पणामध्ये पण पण आलं, ता, ई, गिरी, की, वा, आई, यत्वपणा, ताई, गिरी किंवा आई हे प्रत्यय लागून, हे प्रत्यय लागून भाववाचक नाम बनतात. हे प्रत्यय लागून भाववाचक नाम बनतात. हे प्रत्यय लागून भाववाचक नाम बनतात. ठीक आहे, आपण जो नेक्स्ट जो राहील पार्ट तो आपण आता उद्याला चेक करू. सगळं उदाहरणं वगैरे लिहून देतो, बाकी सगळी दुनिया उद्या परत एकदा लाईव्ह येऊ. आणि बाकी धन्यवाद. तुम्ही लिहिले का सगळ्यांनी? बंद करून ये रे बाबा कोळा पे मी ऑफ करतो. हे ना माझा हे चालू आहे इकडे अर्धावाला, इथं अर्धा अर्धा काही जणांचं.